खूप जणांना गुळाचा चहा आवडतो, पण त्यामध्ये दूध घातले की तो चहा फाटतो. म्हणूनच आज आपण योग्य पद्धतीने गुळाचा चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर गुळाचा चहा बनवण्यासाठी इथे मी 2 पातेले घेतलेले आहेत. इथे आपल्याला 2 कप चहा बनवायचा आहे, म्हणून एका पातेल्यामध्ये आपल्याला 1.25 कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला 1 कप दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पातेले मी गॅसवर ठेवून घेतलेले आहेत. एकीकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे चहासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला या पाण्यामध्ये 1 चमचा चहा पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला 2 कप चहा बनवायचा आहे, त्याकरता इथे मी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे. आता इथे दूध छान उकळलेलं आहे, तर गॅस बंद करून घेऊया. आणि एकीकडे आपण जो चहा ठेवलेला होता तो सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं छान खळखळून उकळून घ्यायचा आहे. आता हा चहा 1 ते 1.5 मिनिटं छान उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला आलं किसून घालायचं आहे आणि परत याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता आपण जे दूध गरम करून घेतलेले होते ते या चहामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि आता दूध घातल्यानंतर याला आणखी 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे चहा मस्त उकळलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 चमचे गूळ पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर इथे मी 2 कप चहासाठी 2 चमचे गूळ पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही 2 चमचे किसलेला गूळसुद्धा घेऊ शकता आणि गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि हाय फ्लेमवर चहाला छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे गूळ घातल्यानंतर चहाला अजिबात ढवळायचं नाही, नाहीतर चहा फाटू शकतो. तर आता इथे चहाला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा चहा गाळून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे इथे आपला मस्त असा वाफाळता गुळाचा चहा तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा चहा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret करी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.